महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना 97व्या वाढदिवसानिमित्त जळगाव जिल्हा शिवसेना उपजिल्हा प्रमुख मुन्नाभाई उर्फ तुषार पाटील यांच्याकडून भगव्यामय शिवमय शुभेच्छा. जळगाव जिल्ह्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांप्रमाणे आचरण असणारे तसेच सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मनाला जपणारे लोकनेता म्हणजेच गुलाबराव पाटील. यावल शहराच्या विकासासाठी त्यांनी 3 कोटी 30 लाखांचा निधी उपलब्ध करून दिला आहे आणि विविध विकास कामे या माध्यमातून केली आहे. तालुक्यातील मुन्नाभाऊ सारख्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना शिवसेना ठाकरे गटाचे कनिष्ठ धडाडीचे सक्रिय कार्यकर्ते असून त्यांना खरोखरच पक्षाची पावती मिळाली आहे. जनतेच्या अडीअडचणी, सुखदुःखाचा सहभागी असल्याने त्यांनी अनेक पदे भूषवली आहे. कार्यकर्त्याला शिवसेना उपजिल्हा प्रमुख, यावल बाजार समिती सभापती, शेतकरी संघ येथे व्हाईस चेअरमन आणि विद्यमान संचालक, विरोले गाव सरपंच तसेच विकास सोसायटी येथे संचालक अशा प्रमुख पदावर पोहोचवणारे प्रमुख पाठीराखे म्हणजे गुलाबराव पाटील. त्याचप्रमाणे त्यांच्या पक्षापलीकडेही चांगल्या राजकीय व्यक्ती जोपासणारे म्हणजे स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांच्याशी एकनिष्ठ राहिलेले मुन्नाभाऊ पाटील यांना ही संधी मिळाली ती फक्त गुलाबराव पाटलांमुळे. अशा ह्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त मुन्नाभाई उर्फ तुषार पाटील यांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यावेळी गुलाबराव पाटलांना सगळ्याच माध्यमातून शुभेच्छा देण्यात आल्या. जनजागर मराठीसाठी फिरोज तडवी, यावल.